तर आज सकाळी सकाळी माझी की नाही चांगलीच गोची झाली होती. म्हणजे जेव्हा पण यूट्यूबकडून ईमेल येतात ना, ते जास्त करून सकाळच्या वेळेसच येतात. आज मी सकाळी अलाराम बंद करण्यासाठी फोन उचलला आणि बघितलं तर ईमेल आलेला. पूर्णपणे तो ईमेल की नाही वाचून घेतला, जो इंग्लिशमध्ये असतो आणि ज्यावेळेस इंग्लिश भाषा असते त्यावेळेस मला देव आठवतो. आता पण मी देवाची आठवण केली की देवा, आता जे काही आहे त्यात मला मार्ग दाखवा. तर लगेच मग मी काय करते की टेक्निकल चॅनल जे आहेत यूट्यूबवरती ते सगळे सर्च करून जो काही मला ईमेल आलेला आहे त्या बाबतीत सगळं मी सर्च करून ते सगळे बघून घेतलं आणि म्हणजे जवळजवळ 15 ते 20 मिनटं ह्याच्यामध्ये माझी गेली आणि जे काही मला सबमिट करायचं होतं ते सगळं मी सबमिट करून घेतलेलं आहे. म्हणजे इंग्लिश बघा फारसं जमत नाही, येत नाही, त्याच्यामुळे मला जास्त करून म्हणजे अडचण येते. नाहीतर मराठीमध्ये असेल तर आपल्याला पटकन सगळ्या गोष्टी समजतात. पण फायनली जे काही मला बघा सबमिट करायचं होतं ना, ते सगळं मी केलेलं आहे. तर अशा प्रकारे माझं सगळं.